महाराष्ट्रातील तमाम दहावीतील सर्व विद्यार्थी बांधवांनो आणि पालकांनो, तुमच्याकरता एक अतिशय महत्त्वाची आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. शेवटी दहावीचा निकाल पाहण्यासाठी तुम्ही सज्ज व्हा, अधिकृत लिंक जाहीर झालेली आहे. तर महाराष्ट्र राज्यातील दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वपूर्ण सूचना. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक ने अधिकृतरित्या घोषणा केली आहे की इयत्ता दहावीचा निकाल तेरा मे रोजी दुपारी एक वाजता महा S S C board dot in या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध केला जाईल. यासोबतच अन्य अनेक अधिकृत वेबसाईटवरही निकाल पाहता येणार आहे. महाराष्ट्र राज्यातील पुणे, मुंबई, नागपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, अमरावती, लातूर आणि कोकण अशा नऊ विभागीय मंडळामार्फत फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये दहावीची परीक्षा आयोजित करण्यात आली आहे. या मंडळाकडून दहावीचा निकाल तयार करण्याचे काम अंतिम टप्प्यात असून येत्या तेरा तारखेला तुम्हाला हा निकाल पाहता येता येणार आहे. तर व्हिडिओ पटकन लाईक करा, शेअर करा. Thank you.